नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी शुक्र हा ग्रह आपली सध्याची नीच राशी सोडून अर्थात कन्या राशी सोडून स्वतःच्या मूल त्रिकोण राशीत अर्थात तूळ राशीत प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. मानवी जीवनात शुक्र हा ग्रह ऐश्वर्य, वैभव, संपन्नता, दाम्पत्य सुख, कला, सौंदर्य आणि आकर्षण यांचे प्रतिनिधित्व करणारा ग्रह आहे. साहजिकच शुक्र ग्रहाचे महत्त्व मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण असेच आहे, कारण या सर्व गोष्टींची लालसा आणि इच्छा ही प्रत्येक जातकाच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच शुक्राचे हे राशी परिवर्तन प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येत आहे हे समजून घेणे गरजेचेही आहे आणि आनंदाचेही आहे. हा शुक्र तूळ राशीत प्रवेश केल्यानंतर येथे शनीशी त्याचा नवपंचम योग होत आहे. शनी हा शुक्राचा मित्रग्रह आहे, तर राहूशी आणि गुरुशी येथे षडाष्टक योग निर्माण होत आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि व्यापारी वर्गाने आणि विशेष करून ज्यांना समाजामध्ये मोठा नावलौकिक आहे अशांनी हे राशीफल आपली नामराशी आणि चंद्रराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि अंतिमतः आपला निर्णय घ्यावा. <clears throat> सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठीची चर्चा पाहूया. मेष राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह द्वितीयेश आणि सप्तमेश असून तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्र मालव्ययोग निर्माण करत आहे. ही स्थिती मेष राशीच्या जातकांसाठी अत्यंत श्रेष्ठतम स्थिती बनलेली आहे. हा कालखंड दाम्पत्य सुखासाठी एक अत्युत्तम कालखंड म्हणावा लागेल. या काळात तुमच्या चेहऱ्यावर एक विशिष्ट झळाळी येणार आहे. दुसऱ्यावर छाप पाडण्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. तसेच सौंदर्य प्रसाधनांवर देखील या काळात तुम्ही स्वतःसाठी खर्च कराल. या काळामध्ये विरुद्धलिंगी व्यक्तींबद्दल आकर्षण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपले व्यक्तिमत्व बाधित होणार नाही याची मात्र त्यांनी विशेष काळजी घ्यावी आणि आपल्या जीवनसाथीशी प्रेमाने आणि सौहार्दपणे वागावे, त्यांचा अपमान करू नये. व्यापारी आणि नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु त्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणाचा अवलंब करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह लग्नेश आणि षष्ठेश असून तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. षष्ठ भावात शुक्र शुभ फळे देताना दिसून येतो. येथे शुक्राचे आगमन झाल्यानंतर तो तुम्हाला ऊर्जावान बनवण्याचे काम करणार आहे. हा कालखंड विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा अनुकूल आहे. विशेषतः स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड यश संपादन करण्यासाठी सिद्ध आहे. या काळात कलात्मक गुणांमध्ये वाढ होणार आहे आणि या काळात तुम्ही तुमचे छंद देखील जोपासू शकणार आहात. लाभाचे प्रसंगही या कालखंडात निर्माण होतील, परंतु त्यामुळे खर्चाचे प्रमाण देखील वाढणार आहे. परंतु हा खर्च तुमच्या स्वतःसाठी आणि स्वतःच्या लक्झरी लाईफसाठी होणार आहे. ज्यांना मधुमेह किंवा मूत्रजन्य विकारची समस्या आहे त्यांनी मात्र या कालखंडात स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी आणि या काळात भावंडांशी तुमचे संबंध हे सौहार्दपूर्ण असणार आहेत. एकंदरीत विचार करता वृषभ राशीच्या जातकांसाठी भौतिकदृष्ट्या सुख देण्यासाठी हा कालखंड अनुकूलताच घेऊन येत आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी शुक्र ग्रह हा पंचमेश आणि व्ययेश असून तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा कालखंड सर्व तऱ्हेने अनुकूल असाच मिथुन राशीसाठी निर्माण होताना दिसत आहे. विशेषतः प्रेमीजनांसाठी हा कालखंड त्यांच्या जीवनामध्ये बहार निर्माण करणारा आहे. प्रेमीजनांना प्रेमात बांधून ठेवून प्रेमसंबंध मजबूत होण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. तसेच जे प्रेमीजन आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. परंतु विवाहासाठी मात्र गुरुचे राशी परिवर्तन होण्यापर्यंत त्यांना वाट पाहावी लागणार आहे. विद्यार्थी वर्गाला हा कालखंड अनुकूल आहे. विशेषतः कलाक्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु या काळात त्यांचे मौजमस्ती करण्याकडे देखील कल राहणार आहे, याची त्यांनी विशेष काळजी घ्यावी. दाम्पत्य सुख अनुकूल असणार आहे आणि संततीशीही त्यांचे संबंध चांगले असणार आहेत. या काळात त्यांना प्रियजनांचा सहवास प्राप्त होणार आहे. लाभाचे योग देखील येणार आहेत. नवीन नाती तयार होताना दिसत आहे. धनामध्ये वृद्धी होण्याचे योग आहेत, परंतु त्यांनी आपल्या खाण्यापिण्यावर मात्र या काळामध्ये विशेष सावधानता बाळगणे गरजेचे आहे.
तर कन्या कर्क राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह चतुर्थेश आणि लाभेश असून तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्र मालव्ययोग निर्माण करत आहे आणि येथे शुक्र हा दिग्बली असतो. त्यामुळे कर्क राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण शुभ फलदायी ठरण्यास मदत मिळणार आहे. या काळामध्ये त्यांना पारिवारिक सौख्याचा लाभ होणार आहे. घरामध्ये सुखद वातावरण राहणार आहे, कारण चतुर्थ भाव हा सुखाचा भाव आहे, मातृसुखाचा भाव आहे. या काळामध्ये नवीन वाहन, वास्तू इत्यादी खरेदी करणार असाल किंवा घराचे इंटेरियर डेकोरेशन करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. मातृस्वास्थ्याची त्यांनी या कालखंडात विशेष काळजी घ्यावी आणि स्त्रीवर्गाची हौस पुरवण्यात कोणतीही कमतरता ठेवू नये. कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमची प्रशंसा होणार आहे, तुमचे प्रेझेंटेशन चांगले असणार आहे. परंतु वादविवादापासून दूर राहणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. स्थावर इस्टेटीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर त्यासाठी ही स्थिती उत्तम आहे. दाम्पत्य जीवन देखील सुखद असणार आहे आणि जोडीदाराला प्रमोशनचे योग देखील या काळात येण्याचे दिसून येत आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह तृतीयेश आणि दशमेश असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा भाव आहे आणि येथे असलेल्या शुक्राची दृष्टी ही भाग्यभावावर पडते. भाग्यभावाच्या बरोबर समोर हा पराक्रम भाव येतो, त्यामुळे जोखमीची कामे करण्यास हा कालखंड तुम्हाला उद्युक्त करणारा देखील आहे आणि त्यामध्ये सफलता देखील मिळवून देणारा आहे. परंतु त्यासाठी परिश्रम घेण्याची तयारी मात्र ठेवावी. त्यांना या काळामध्ये त्यांच्या भाग्याची जोड मिळणार आहे. मेहनतीचे चीज होताना दिसत आहे. या काळामध्ये छोट्या सहलीचे देखील आयोजन करता येणे शक्य आहे. त्यांना प्रवास सुखदायक ठरणार आहे आणि लहान बहीण भावांचे देखील त्यांना सौख्य प्राप्त होणार आहे. प्रिय व्यक्तींचा सहवास त्यांना प्राप्त होणार आहे आणि जे परदेशी जाण्याच्या तयारीत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. तुमच्यातील कलागुणांना या काळामध्ये वाव मिळताना दिसून येत आहे. जीवनसाथीची साथ या काळात तुम्हाला मिळणार आहे आणि जीवनसाथीकडून शुभ समाचार देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकतो. या काळाचा सिंह राशीच्या जातकांनी पुरेपूर लाभ घ्यावा.
तर कन्या राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह भाग्येश आणि द्वितीयेश असून तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. भाग्येशाचे धनस्थानातून गोचर ही स्थिती कन्या राशीच्या जातकांसाठी एक श्रेष्ठतम स्थिती बनलेली आहे. जे मीडियाशी संबंधित काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. विशेषतः गायन क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड विशेष यश मिळवून देणारा आहे. या काळात तुमच्या बोलण्यामध्ये गोडवा निर्माण होणार आहे आणि हा गोडवा लोकांना आकर्षित करण्यास तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये स्वादिष्ट भोजनाचा वारंवार लाभ घेण्याचा देखील योग तुमच्या पत्रिकेत दिसून येत आहे. परंतु आपल्या खाण्यापिण्यावर मात्र त्यांनी नियंत्रण ठेवावे, कारण सुखोपभोग एका प्रमाणापर्यंतच घेत घ्यावे, नाहीतर त्याचे दूरगामी प्रतिकूल परिणाम होताना दिसून येतात. कन्या राशीच्या जातकांसाठी घरामध्ये पाहुण्यांची रेलचेल असणार आहे आणि त्यामुळे त्यांचे जीवन सुखमय व्यतीत होणार आहे. एकंदरीत कन्या राशीसाठी सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण सुखदायक स्थिती निर्माण करत आहे, याचा त्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा. तसेच स्थावर इस्टेटीमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तरी देखील हा काळ तुम्हाला सहाय्यभूत ठरणार आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह लग्नेश आणि अष्टमेश असून तो लग्नस्थानातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि तूळ राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा शुक्र मालव्य योग निर्माण करत आहे. या काळामध्ये तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक बनणार आहे. या काळामध्ये विरुद्धलिंगी व्यक्तींचे आकर्षण देखील वाढणार आहे. त्यासाठी त्यांनी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे देखील गरजेचे आहे. या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. भावंडांचे सौख्य तुम्हाला उत्तम लाभताना दिसून येत आहे आणि दाम्पत्य जीवनातही सुखदायक स्थिती निर्माण होणार आहे. तूळ राशीच्या जातकांसाठी सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अत्यंत शुभ फले देण्यास सिद्ध आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह सप्तमेश आणि व्ययेश असून तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्र ग्रह शुभ फळे देत असतो. स्वतःच्या लक्झरी लाईफवर तुम्ही खर्च करणार आहात. या काळामध्ये विरुद्धलिंगी व्यक्तींचे आकर्षण तुम वाट्याला येणार आहे, परंतु त्यासाठी स्वतःच्या भावनावर नियंत्रण ठेवणे देखील गरजेचे आहे.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करण्याचे त्यांनी टाळावे, त्या ज्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व बाधित होईल असे कोणतेही काम करू नये. स्त्रीवर्गाशी सन्मानाने वागावे. शिक्षणासाठी किंवा व्यापारासाठी जर परदेशी प्रवास करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. सहलीचे आयोजन देखील तुम्हाला करता येणार आहे, परंतु त्यासाठी नियोजन म्हणजे प्लॅनिंग करणे देखील गरजेचे आहे. आणि आपल्या जीवनसाथीच्या स्वास्थ्याची त्यांनी या काळामध्ये विशेष काळजी घेतल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण सुखदायक ठरण्यास त्यांना मदत मिळणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह षष्ठेश आणि लाभेश असून लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती धनुराशीच्या जातकांसाठी सुद्धा एक श्रेष्ठतम स्थिती बनलेली आहे. धनुराशीच्या जातकांना सूर्याचे गोचरीचे भ्रमण अनुकूल नाही, परंतु त्याची भरपाई ही शुक्राच्या गोचरीच्या भ्रमणाने करता येणार आहे. सूर्याचे राशी परिवर्तनाचे प्रभावाची व्हिडिओ मी बनवलेला आहे, ज्यांना तो पाहायचा आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, जिज्ञासूंनी ती नक्की पाहावी. धनुराशीच्या जातकांना हा कालखंड सफलता देणारा आहे. त्यांच्या इच्छा या काळात पूर्ण होण्याचे योग दिसून येत आहे. विरुद्धलिंगी व्यक्तींचा सहयोग त्यांना या काळात मिळणार आहे. तुमच्या योजनांना या काळामध्ये मूर्त रूप प्राप्त होणार आहे. परंतु असे असले तरी देखील आपल्या स्वास्थ्याची त्यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. त्यात कोणताही हलगर्जीपणा करू नये. ज्यांना मधुमेहजन्य विकार आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. समाजात आणि नातेवाईकात त्यांना मान मिळणार आहे आणि प्रेमीजनांसाठी विशेष करून हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. आणि संततीबरोबरही तुमचे या काळात संबंध चांगले असणार आहे. दाम्पत्य सुख या काळामध्ये अनुकूल असणार आहे. या वेळेचा सदुपयोग धनुराशीच्या जातकांनी निश्चित करून घ्यावा आणि या कालखंडामध्ये स्त्रीवर्गाशी सुद्धा सन्मानाने वागावे. त्यायोगे शुक्राचे हे राशी परिवर्तन तुम्हाला सुखद अनुभूती देण्यास सिद्ध होणार आहे. मकर राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह पंचमेश आणि दशमेश असून तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. मकर राशीच्या जातकांसाठी सुद्धा शुक्र हा ग्रह मालव्ययोग निर्माण करत आहे. परंतु असे असले तरी देखील येथे शुक्र हा दिग्बल विहीन असतो, त्यामुळे मकर राशीच्या जातकांना मिळते जुळते फलप्राप्ती होणार आहे आणि त्यातच त्यांना साडेसाती देखील सुरू असल्याने त्यांनी या काळामध्ये विशेष काळजी घ्यावी. नोकरी आणि व्यापारी तसेच सरकारी कामात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड उत्तम आहे. करिअरमध्ये तुमच्या प्रगतीला या काळात वाव मिळणार आहे. परदेशी व्यवसाय करत असाल तर त्यासाठी ही स्थिती उत्तम आहे. प्रवास देखील तुमचे सफल होणार आहेत. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर भागीदाराचे सहाय्य मिळणार आहे, परंतु विवादापासून मात्र त्यांनी दूर राहावे. नातेसंबंध जपण्यासाठी विश्वास आणि प्रामाणिकपणाचा अवलंब केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण मकर राशीच्या जातकांना शुभप्रद ठरण्यास मदत मिळणार आहे. कोणतेही अनैतिक कार्य करण्यापासून तुम्ही स्वतःचा बचाव करणे या काळात गरजेचे आहे आणि सावधतेने पाव मार्गक्रमण करणे हे गरजेचे आहे. आपले चरित्र स्वच्छ राहील याची विशेष दक्षता घेणे हे या काळात महत्त्वाचे आहे, नाहीतर याचे दूरगामी परिणाम हे प्रतिकूल असू शकतात. शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल होण्यासाठी त्यांनी देवीची उपासना आणि गोसेवा नित्य करावी. त्यायोगे शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण मकर राशीला सुखदायक ठरण्यास मदत मिळणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह चतुर्थेश आणि भाग्येश असून भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. भाग्यात कोणताही ग्रह शुभ फले देण्यास सिद्ध असतो, परंतु कुंभ राशीच्या जातकांनाही धनुराशीप्रमाणे सूर्याचे गोचरीचे भ्रमण चांगले नाही, परंतु त्याची भरपाई ही शुक्राच्या गोचरीच्या भ्रमणाने होणार आहे. होणाऱ्या त्रासापासून त्यांना त्यामुळे बचाव करण्यास मदत मिळणार आहे. प्रवास त्यांचे फायदेशीर ठरणार आहेत. वडिलांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये मनाप्रमाणे सफलता मिळताना दिसून येत आहे. भावंडांना देखील लाभ होताना या काळात दिसून येत आहे आणि त्यांचा सहयोग तुम्हाला प्राप्त होणार आहे. नातेसंबंध घट्ट होण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु वादविवादापासून मात्र त्यांनी दूर राहावे. कुंभ राशीच्या जातकांना या काळामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी देखील संपादन करता येणार आहे. त्यासाठी त्यांनी गोसेवा आणि देवीची उपासना मात्र नित्य करणे हे गरजेचे आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह तृतीयेश आणि अष्टमेश असून तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती मीन राशीच्या जातकांसाठी फारशी अनुकूल म्हणता येणार नाही, कारण मीन राशीला सध्या साडेसातीस देखील सुरू आहे. स्वतःच्या स्वास्थ्याची त्यांनी या कालखंडामध्ये विशेष काळजी घ्यावी. आपल्या भावनांवर त्यांनी नियंत्रण ठेवावे. दाम्पत्य जीवनात तणाव किंवा मतभेद उद्भवण्याची शक्यता देखील या काळात नाकारता येत नाही. अचानक लाभ आणि अचानक हानी असे दोन्ही प्रसंग तुमच्या जीवनात या कालखंडात येऊ शकतात. करिअरमध्ये चढ उताराचे प्रसंग येणार आहेत. छोटे मोठे त्रास देखील होणार आहेत. त्यासाठी त्यांनी स्वतःची आणि स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेऊन सावधतेने मार्गक्रमण करणे गरजेचे आहे. मानहानी होणार नाही याकडे त्यांनी लक्ष द्यावे. अडचणी तर येणारच आहे, परंतु त्यावर सावधानतेने मार्गक्रमण करणे गरजेचे आहे. मीन राशीच्या जातकांनी सुखसाधनांचा अतिरेक या काळामध्ये टाळावा आणि सम्यक जीवनाचा अवलंब करावा. त्यामुळे शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण मीन राशीच्या जातकांसाठी सुखदायकरित्या व्यतीत होण्यास मदत होणार आहे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा परिणाम याची चर्चा मेष राशीपासून ते मीन राशीच्या जातकांपर्यंत सर्व राशींची चर्चा येथे केलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.